नमस्कार मंडळी, आज आपण बघतो इथं ब्लाऊज पीस किंवा साडीच्या वीस इंच कपड्यापासून सुंदर अशी एक वस्तू बनवतोय आपण. तर चला काय आहे बघूया आपण. तर इथं मी अस्तर घेतलेला आहे आणि कपडा घेतलेला आहे. तुम्ही इथं ब्लाऊज पीसचा कपडा असेल तो सुद्धा घेऊ शकता किंवा दुसरा कुठला कपडा तुमच्याकडे असेल तो तुम्ही घेऊ शकता. इथं साधारण वीस इंच घेतलेला आहे मी, त्याच्यापेक्षा कमीसुद्धा घेतला तरी काहीच प्रॉब्लेम नाही आहे. थोडंफार कमी जास्त असेल तरी नो प्रॉब्लेम. तर त्या पद्धतीने असं ठेवून घ्यायचं आणि अस्तरला आपल्याला हे चिटकवून घ्यायचं. चिटकवून म्हणजे शिवून घ्यायचं आहे, सगळीकडून चारी बाजूनी शिलाई करून घ्यायची आहे. आता इथं शिलाई करून झालेली आहे माझी, बघू शकता. आता काय करायचं आपल्याला, इथं तीन तीन इंचावरती आपल्याला मार्क करून घ्यायचं. आता इथं बावीस तेवीस इंचाचा आहे, वीस बावीस. तर इथं आपल्याला काय करायचं आहे, इथं आता तीन तीन इंचावरती आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे. बघायचं आहे किती बसतात असे बॉक्स. तर इथं मी साडेतीन साडेतीन इंचावरती आधी मार्क करून घेतलं. पाहू शकता असं करून घ्यायचं आपल्याला बॉक्स. आणि हे असे फोल्ड करून घ्यायचे. आता कसे फोल्ड करून घ्यायचे ते तुम्हाला दाखवतेच मी पुढं, जसं सांगितलं आहे त्याच पद्धतीने करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल हे कसं करायचं आहे. तर एक असा सरळ फोल्ड केला की जसं पंख्याची कशी आपण लहान लहानपणी आपण कसा कागदाचा पंखा बनवायचो तशी कशी घडी करायचो त्या पद्धतीची घडी करायची. इथं वेलक्रो होता माझ्याकडे म्हणून लावला, तर त्याचा काहीच उपयोग झालेला नाही आहे, तो पुढे कळेलच तुम्हाला. तर इथं बघू शकता असं या पद्धतीने आपल्याला घडी करून घ्यायची आहे, पाहू शकता. आणि असं शिवून घ्यायचं आहे. ही घडी जशी दाखवली तशी करायची आणि शिवून घ्यायचं आणि आतमधून अशी बाहेर काढायची आहे. ही जास्त महत्त्वाची गोष्ट आहे की याच्यामधूनच आपल्याला ती पर्स आपली जी काही बनवतोय आपण गोष्ट ती याच्यातून बाहेर निघणार आहे. तर बघू शकता आता व्यवस्थित त्याचे कोपरे सगळे बाहेर काढून घ्यायचे. आता मी हे सगळे कोपरे अगदी व्यवस्थित असं काढून घेते आणि मग मी तुम्हाला पुढे दाखवते की कसं झालेलं आहे ते. शिलाई अगदी व्यवस्थित करून घ्या, म्हणजे नंतर निघणार नाही. दोन तीन वेळा शिलाई करून घ्यायची. आता बघू शकता इथं या पद्धतीचं आपलं झालेलं आहे. इथं तुम्ही वेलक्रो असेल तर तो लावू शकता. आता आतमध्ये तो लावला त्याचा काहीच उपयोग झालेला नाही आहे. इथं मी बटन लावून घेतलेलं आहे, पाहू शकता. इथं माझ्याकडे प्रेस बटन होतं ते मी लावलं आहे. तुम्ही साधं बटन थोडं फॅशनवालं किंवा डिझाईनवालं असतं थोडंसं त्या पद्धतीचं लावून घेतलं तर सुंदर दिसेल ही पर्स. अगदी साधी सोपी आहे. वीस इंच कपड्यापासून एवढी सुंदर अशी पर्स आपली तयार झालेली आहे. कमी जास्त असेल तरी काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आडवं उभं थोडंफार कमी जास्त असेल नो प्रॉब्लेम. तर सुंदर अशी आपली पर्स इथं झालेली आहे. इथं बघू शकता या पद्धतीची आपली ही पर्स आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच सांगा, आवडला का? तर तुम्ही अशा भरपूर अशा पर्स अगदी कमी वेळेत तुम्ही बनवू शकता. तर छान आहे, जास्त खर्चसुद्धा येत नाही. बघू शकता अगदी फक्त धाग्याचाच खर्च म्हणू शकतो मी, त्याच्यापेक्षा काहीच नाही. हे बघा सुंदर अशी पर्स आहे. तर तो आतमध्ये वेलक्रो आहे. तीन चार कप्प्याची पर्स तयार झालेली आहे. याच्यामध्ये तुम्ही मोठीसुद्धा बनवू शकता.
तर बघू शकता थोडासा धागा वगैरे कट केला व्यवस्थित, किती सुंदर दिसेल पर्स. तर बघू शकता कशी झालेली आहे ते. मला तर ही खूप जास्त आवडली. तुम्हाला आवडली का नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपल्या चॅनलवरती असे भरपूर व्हिडिओ येणार आहेत, रेसिपी आहेत, डेली ब्लॉग आहेत, किचन टिप्स आहेत आणि आता शिवण क्लासचे सुद्धा व्हिडिओ येतील.